नमस्कार. राकेश मुद्दामून ईश्वरीच्या वडिलांना भेटायला इंदोरला आलेला असतो. जेव्हा राकेश ईश्वरीच्या वडिलांना भेटतो तेव्हा मात्र ईश्वरीच्या वडिलांना त्याचं वागणं खूपच नाटकी वाटतं. त्यांना खूपच त्यांचं वागणं खटकतं. त्यावेळेला मात्र ईश्वरीचे वडील स्वतःशीच म्हणतात, नाही, मला नीट लक्ष ठेवलं पाहिजे, कुठेतरी पाणी मुरतंय, उगाच माझ्या मुलीचा हात हातात द्यायला नको. खरं सांगायचं तर लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, अहो बाबा कुठे हरवलात तुम्ही? अहो मी तुमच्याशी बोलतोय. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, बाबा मला लवकरात लवकर नाती जोडलेली आवडत नाहीत आणि तसंही अनोळखी माणसाशी नातं जोडायला मला आवडत नाही. हे ऐकून मात्र राकेशचे धाबेच दणाणतात आणि राकेश स्वतःशीच बोलतो, म्हातारा लयच कडक दिसतोय, काही करून याचंच मन जिंकलं पाहिजे तरच कदाचित सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. पण काय करावं तेच कळत नाही. मला शांत राहून तर चालणारच नाही. आता तर मला नीट काय तो निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प नाही राहू शकत. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेश तिथून निघालेला असतो. त्यावेळेला ईश्वरीचे वडील राकेशला म्हणतात, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा खूप राग येतोय आणि मला या गोष्टी अजिबात पटत नाही आहेत. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या गोष्टीचा अंदाज घेतला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरीच्या वडिलांनी त्यांच्या एका माणसाला राकेशवरती नजर ठेवायला सांगितलेली असते आणि तो माणूस राकेशवरती नजरसुद्धा ठेवत असतो. तेव्हा मात्र त्या माणसाला कळतं की हा माणूस चांगला नाही, एक नंबरचा ढोंगी माणूस आहे आणि याला आपण धडा शिकवलाच पाहिजे. पण तो कसा, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो आणि तो लगेच ईश्वरीच्या वडिलांना येऊन भेटतो. ईश्वरीच्या वडिलांना येऊन भेटल्यानंतर तो लगेच म्हणतो, खरंच खरंच खूपच भयानक आहे. खरं सांगायचं तर मला तर कळतच नाही काय खरं आणि काय खोटं ते. मला ईश्वरीशी बोललं पाहिजे, ईश्वरीशी बोलून काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी खूपच भयानक होतील. आणि काही झालं तरीसुद्धा जोपर्यंत गोष्टी होत नाहीत तोपर्यंत मला शांत बसून चालणार नाही. पण काय करू, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, पण ते कसं तेच मला समजत नाही. पण मी शांत बसणार नाही, सगळं नीट करेन आणि सगळं सावरेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. खरं सांगायचं तर आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत. तेव्हा मात्र ईश्वरी तिच्या वडिलांना बोलते, बाबा तुम्ही काळजी करू नका, राकेशजी कुठेतरी काहीतरी फसवतायत आणि त्याच गोष्टीची मला खात्री होती, पण माझ्याकडे पुरावा नव्हता. बाबा खरं सांगू का, मला खूप वाटायचं राकेशजी फसवतायत, पण माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे मला काहीच समजत नव्हतं. पण आता मात्र मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या आणि त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. पण काय करू मी असं तेच मला कळत नाही. तर इकडे ईश्वरी तिच्या आईला म्हणते, बघितलंस राकेश कसा आहे तो, याच राकेशवरती आपण विश्वास ठेवून होतो, पण हा राकेश एक नंबरचा खोटारडा निघाला, खोटारडा. आणि मला त्याच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर राकेश कसा आहे हे मला समजून चुकलंय, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र मी लवकरात लवकर एकेकाला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चवताळलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी म्हणते, बाबा तुम्ही त्या राकेशपासून जरा सांभाळूनच राहा, उगाच त्याच्या नादाला लागू नका, कारण बाबा तो माणूस कसा आहे हे मला कळून चुकलंय. बाबा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुम्ही मला जे सांगितलंयत ना तेच खरं आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. पण बाबा प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. तेव्हा मात्र खूपच चीड ईश्वरीच्या वडिलांना आलेली असते आणि ईश्वरीचे वडील सुप्रियाजवळ ईश्वरीला फोन द्यायला सांगतात. तेव्हा मात्र सुप्रियाला ते बोलतात, सुप्रिया अगं अशी कशी चुकू शकतेस तू माणूस ओळखायला? अगं आपल्या मुलीचा हात हातात देणार होतीस त्याच्या, तुला कळतंय का तू काय करणार होतीस ते? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा.
खरंच मला तुझे हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तू असं कसं काय वागू शकतेस या गोष्टीचाच मला त्रास होतोय. आता पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यामध्ये इंटरेस्टच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. सगळं काही नीट झालं तरच मी सगळ्या गोष्टींचा विचार करेन, नाहीतर सर्व काही संपलंच. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, पुरे. अहो खरं तर वंसांनी ते सांगितलं म्हणून तर मी त्या नात्याला परमिशन दिली, पण खरं सांगू का, मलाच आता माझी लाज वाटते. मी माझ्या मुलीचा हात अशा भयानक माणसाजवळ देणार होती. खरंच बरं झालं वेळेवरती तुम्ही सर्व काही केलं ते, नाहीतर खूपच भयानक अवस्था झाली असती. मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा मात्र ईश्वरीची आई खूपच रडकुंडीला आलेली असते आणि ती म्हणत असते, संपला विषय. आता त्या राकेशला दाखवते ना आपल्या मुलीच्या सुखासाठी एक आई काय काय करू शकते, एक आई कोणकोणत्या थराला जाऊ शकते. नाही ना त्यांची लायकी त्यांना दाखवली तर नावाची सुप्रिया नाही मी. माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाले होते की माझ्या मुलीचं आयुष्य. आता मी त्यांना दाखवतेच नक्की त्यांची लायकी काय आहे ती. त्याशिवाय मात्र मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुप्रिया गप्प बसते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आई तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचा चेहरा सर्वांसमोर आला हे एका अर्थी बरं झालं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.